वजिराबाद पोलीस स्टेशन गुरण चारशे चाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस एक नऊ दोन हजार चोवीसला गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा हा मर्डरसारखा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये युनिस शेख यांचा खडकपुरामध्ये मदिना हॉटेल म्हणून आहे, याचे ते ओनर होते, त्यांचा मर्डर झाला होता. या अनुषंगानं तपास करत असताना त्या तपासामध्ये जे काही आम्हाला सी सी टी व्ही फुटेजमध्ये व्यक्ती मिळाले हे अनोळखी व्यक्ती होते. मात्र ह्या सदरच्या गुन्ह्यामध्ये जो त्याचा मुलगा होता यासीर, याच्यावर सुरुवातीपासून पोलिसांचा संशय होता आणि या संशयाच्या अनुषंगाने आमचे वजिराबाद टीम, डी बीची टीम, त्याचबरोबर सायबर सेल याच्यावर मनापासून काम करत होतो. आणि याचा जेव्हा आम्ही खोलामध्ये गेलो त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की सदर गुन्ह्यातील जो मयत आहे त्याचा मुलगा, या मुलानं खरं तर आई आणि वडिलांचे वारंवार होणारे वादविवाद, त्याचबरोबर वडिलांचे बाहेरचे अनैतिक संबंध यातून चिडून होणारा जो आईला होणारा जो त्रास आहे याचा राग मनात धरून आपल्या एका जवळच्या मित्राला दोन लाख रुपयाची सुपारी दिली. आणि ही संबंधित जो या गुन्ह्यातील जो आमिर नावाचा व्यक्ती आहे त्याने त्याचे जवळचे दोन मित्र जे योगेश कदम आणि त्याचबरोबर शेख अमजद हे मनमाडचे दोन आरोपी आहेत, ते आमच्या ताब्यात आहेत, यांना दोन लाख रुपयाची सुपारी दिली आणि त्यांच्याकरवी आपल्या वडिलांचा मर्डर घडवून आणला. सदर गुन्हा ओपन करण्यामध्ये आदरणीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली D Y S P Kritika madam, त्याचबरोबर आमचे वजिराबादचे पी आय कदम, त्यांची डी बी टीम आणि सायबर सेल यांनी मनापासून काम केलेलं आहे. या त्यांनी जो काही गुन्हा होता तो ओपन केलेला आहे, याबद्दल माननीय एस पी सरांनी संबंधित डी बी टीमला रिवॉर्ड हे मंजूर केलेला आहे आणि जिल्हा पोलिसांच्या वतीनं आम्ही त्यांचं कौतुक करतो.
सर, पत्नीचा काय रोल आहे का युनुसच्या आणि आणखी कोणी आरोपी आहेत ह्यामध्ये?
याच्यामध्ये पत्नीचा रोल अद्याप आमच्या लक्षात आलेला नाही आणि आमचं असं मत आहे की पत्नीचा रोल नाही, मात्र मुलाचा रोल याच्यामध्ये आहे. मुलाला तरुणपणामध्ये आता आलेला मुलगा आहे आणि आपल्या आईचा होणारा त्रास याच्या रागातून यानं सदरचा मर्डर केलेला आहे सुपारी देऊन.
सर सर दोन जण जे सुपारी घेऊन आले होते ते अं, इतर कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे का?
ते ॲक्च्युली मनमाडमधील रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर चोरीचे गुन्हे आहेत, तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत आणि त्याचं रेकॉर्ड आहे.
ठीक आहे.
त्यामध्ये असल्यामुळे दरवाजा हा ओपन ठेवायचा ही त्यांच्या घरातली सवय होती आणि याचाच फायदा घेऊन संबंधित आमिरनं त्यांना घर दाखवत आहे युनुस शेख त्याचा.